आदिवासी शिक्षकांचा वर्ग तीन वर्ग चारचा बाह्यस्रोत जी आर रद्द करण्याची मागणी गेल्या दोन महिन्यापासून आदिवासी विकास भवन या ठिकाणी त्यांचं ठिय्या आंदोलन होतं. मात्र सरकारकडून कुठलाही निर्णय नाही झाल्यामुळे आता त्यांचा उलगुलाल जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो उलगुलाल जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी बॅनर लावलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अधिसंख्य पदाची तात्काळ भरती करणे व बोगस कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त करून मूळ आदिवासींची भरती करणे ह्या मोर्चाचा मेन उद्देश आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या प्रमाणात त्यांचे बॅनर देखील दिसत आहे. जय जोहार का नारा भारत देश के नंबर. आपण आता त्या महिलांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल ताई, तुम्ही कशासाठी आला इथं? कशासाठी आला इथं? बरं, कशासाठी आलाय तुम्ही इथे? काय सांगाल, कशासाठी आलाय तुम्ही इथे?
सर, आम्ही अठ्ठेचाळीस दिवसापासून आमचा मोर्चा चालू आहे, तरीही सरकारने अजून दखल घेतलेली नाहीये. तर आमच्या जे बाह्यस्रोताचं पत्र निघालेलं आहे एकवीस मे दोन हजार पंचवीसला, ते पत्र त्यांनी रद्द करावं आणि पूर्ववत आम्हाला त्यांनी जे चोवीस पंचवीसला हजर होते त्यांना परत आमच्या आमच्या शाळेवर हजर करावे, ही आमची प्रथम मागणी आहे.
थोड्याच वेळात आपल्यावर आता कसं नियोजन असणार आहे मोर्चाचं, किती लोक येणार आहे आणि काय सांगाल?
अ, थोड्याच वेळात सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस आद- अ, सकल आदिवासी समाज हा इथे जमा होणार आणि सर्व कर्मचारी आणि आदिवासी सकल समाज, अ, आमदार, खासदार, आजी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सदस्य हे सर्व इथं येणार आणि त्यांच्या अ, पुढाकाराने, त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन इथून पुढे सरळ कलेक्टर ऑफिस आणि आदिवासी विकास आयुक्त कार्यालय यांच्याकडे सरळ धडक जाणार आहे.